दुचाकीचा कट जीवावर बेतला, 18 वर्षीय युवकाची निर्घृण हत्या, शहरात खळबळ. धुळे शहरातील नंदीरोड परिसरात केवळ दुचाकीचा कट लागल्याच्या क्षुल्लक कारणावरून 18 वर्षीय युवकाची निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना बुधवारी रात्री घडली. या घटनेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार फैज अहमद मुराद हुसैन अन्सारी, वय 18, राहणार निशांत चौक, मच्छी बाजार गल्ली नंबर 7, हा युवक रात्री 11:30 वाजेच्या सुमारास नंदीरोडवरील एनर जिमच्या जवळून दुचाकीने जात असताना समोरून येणाऱ्या वाहनाला कट लागल्याच्या कारणावरून दोन अज्ञात व्यक्तींनी त्याला थांबवले. या दोघांनी फैजवर अचानक हल्ला चढवून त्यास बेदम मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता दोघांनी मिळून त्याचे दोन्ही हात पकडून त्याचे डोके सिमेंटच्या रस्त्यावर 5 ते 6 वेळा आपटले. त्यानंतर छातीवर लाथाबुक्क्यांनी मारहाण करीत त्याचा खून केला. फैज हा एका मेडिकल स्टोअर्समध्ये काम करत होता. त्याच्या नातेवाईक मोहम्मद साजिद अब्दुल लतीफ अन्सारी यांनी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात दोघांविरोधात भादनवी कलम 302, 352, 34, 103 व 115 ते 2 अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, पोलीस निरीक्षक सुरेशकुमार भुसल, पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र पाटील यांच्यासह चाळीसगाव रोड पोलिसांचे शोधपथक घटनास्थळी दाखल झाले. संशयित ताब्यात, अल्पवयीनांचा समावेश. या प्रकरणी पोलिसांनी तत्काळ कारवाई करत काही संशयितांना ताब्यात घेतले असून त्यामध्ये काही अल्पवयीनांचा समावेश असल्याचे समजते. पुढील तपास चाळीसगाव रोड पोलीस करीत आहेत.